नमस्कार. आज आपण गोष्ट ऐकणार आहोत एका अशा वीरांगणेची जिने आपल्या शौर्याने आणि धैर्याने इतिहासाच्या पानांवर आपलं नाव कायमचं कोरलं. चला, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्या प्रेरणादायी आयुष्याची कहाणी जाणून घेऊया. पण विचार करा, हे सगळं घडलं कसं असेल? एक राजकन्या, एक राणी थेट रणांगणावर उतरणारी योद्धा कशी बनली? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. हे एक वाक्य फक्त एक वाक्य नाहीये, हा त्यांचा निश्चय आहे, स्वाभिमान आहे आणि आपल्या राज्याबद्दलचं प्रेम आहे. आणि ह्याच एका वाक्याने इतिहासाला कलाटणी दिली. पण इतकं शौर्य आलं कुठून? ह्याची मुळं आपल्याला सापडतील त्यांच्या बालपणात, जेव्हा त्या राणी नव्हत्या, तर सगळ्यांच्या लाडक्या मनू होत्या. त्यांचं मूळ नाव होतं मणिकर्णिका तांबे, पण सगळे त्यांना लाडाने मनू म्हणायचे. आता बघा, त्यांचं बालपण काही सामान्य नव्हतं. लहानपणीच आईचं छत्र हरपल्यामुळे त्यांचे वडील त्यांना घेऊन दुसऱ्या बाजीराव पेशव्यांच्या आश्रयाला आले.
आणि त्यांच्या शिक्षणाची गोष्ट तर कमालच आहे. त्या काळातल्या इतर मुलींसारखं त्यांचं शिक्षण नव्हतं. त्या वाढल्या पेशव्यांचे दत्तकपुत्र नानासाहेब आणि रावसाहेब यांच्यासोबत. त्यामुळे त्यांना अक्षर ओळखीसोबतच युद्धकलेचंही शिक्षण मिळालं.
लहान वयातच बघा काय काय शिकल्या त्या. तलवारबाजी, दांडपट्टा, अगदी रायफल शूटिंग आणि घोडेस्वारीसुद्धा. लष्करी डावपेचांमध्ये तर त्या इतक्या तरबेज होत्या की मोठे मोठे लोकही आश्चर्यचकित व्हायचे. म्हणजे जणू काही त्या जन्मापासूनच एक योद्धा होत्या. त्यांचा आत्मविश्वास किती जबरदस्त होता हे एका लहानपणीच्या गमतीशीर किस्स्यावरून कळतं. एकदा काय झालं, नानासाहेबांनी त्यांना हत्तीवर बसायला नकार दिला. तेव्हा चिमुकल्या मनूने काय उत्तर दिलं असेल? त्या म्हणाल्या, माझ्या नशिबात एक नाही तर दहा हत्ती आहेत. आणि बघा, पुढे जाऊन त्या झाशीची राणी झाल्यावर हे भविष्य खरं ठरलं की नाही? आता त्यांच्या आयुष्याचा दुसरा अंक सुरू होतो झाशीमध्ये. बघूया एक राणी म्हणून त्यांच्या वाट्याला काय काय आलं.
अठराशे बेचाळीस साली त्यांचा विवाह झाला झाशीचे राजे गंगाधरराव नेवाळकर यांच्याशी. इथूनच मनूच्या आयुष्याला एक नवीन दिशा मिळाली आणि त्या बनल्या झाशीच्या राणी लक्ष्मीबाई.
पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. अठराशे एकावन्नमध्ये झाशीला वारस मिळाला, पण तो आनंद फक्त तीन महिने टिकला. त्या लहानग्या राजकुमाराचा मृत्यू झाला आणि हा धक्का कमी होता की काय, म्हणून अठराशे त्रेपन्नमध्ये राजा गंगाधररावांचंही निधन झालं. विचार करा, अवघ्या अठराव्या वर्षी लक्ष्मीबाईंवर केवढं मोठं संकट कोसळलं होतं.
आणि इथूनच त्यांच्या वैयक्तिक दुःखाचं रूपांतर झालं एका मोठ्या राजकीय लढाईत. एक अशी लढाई जी इतिहासात कायमची कोरली गेली.
तर त्या काळी ब्रिटिशांनी एक विचित्र कायदा आणला होता, डॉक्ट्रिन ऑफ लॅप्स. सोप्या भाषेत सांगायचं तर, जर एखाद्या राजाला स्वतःचा मुलगा नसेल तर त्याचं राज्य थेट इंग्रज सरकार हडप करणार. दत्तक मुलाला वारस मानलंच यायचं नाही.
आणि ब्रिटिशांनी बरोबर याच कायद्याचा वापर केला. त्यांनी दामोदररावांना झाशीचा वारस मानायला साफ नकार दिला. म्हणजे राजाची शेवटची इच्छाच त्यांनी पायदळी तुडवली.
आणि तो दिवस उजाडला, सात मार्च अठराशे चौपन्न. इंग्रजांनी अधिकृतपणे जाहीर केलं की झाशी संस्थान आता ब्रिटिश साम्राज्याचा भाग आहे. आणि त्याच क्षणी राणी लक्ष्मीबाईंच्या तोंडून ते अजरामर शब्द बाहेर पडले, मेरी झाशी नहीं दूंगी.
आणि या एका घोषणेनंतर अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामात झाशी बनलं संघर्षाचं केंद्र. आता आपण वळूया त्यांच्या आयुष्यातल्या सर्वात मोठ्या आणि निर्णायक लढाईकडे. मार्च अठराशे अठ्ठावन्न, सर ह्यू रोज नावाच्या ब्रिटिश अधिकाऱ्याने आपल्या अवाढव्य सैन्यानिशी झाशीच्या किल्ल्याला वेढा घातला. पण राणी डगमगल्या नाहीत. त्या स्वतः किल्ल्याच्या तटावर उभ्या राहून सैनिकांचं मनोधैर्य वाढवत होत्या, स्वतः तोफा डागत होत्या.
अनेक दिवस झाशीने कडवी झुंज दिली, पण म्हणतात ना, घरचा भेदी लंकेचा नाश करतो, तसंच काहीसं झालं. एका फितुरामुळे किल्ल्याचा दरवाजा उघडला गेला आणि इंग्रज सैन्य आत घुसलं. झाशीचा पराभव शौर्याने नाही, तर विश्वासघाताने झाला.
पण राणी हार मानणाऱ्यांपैकी नव्हत्या. किल्ला पडतोय हे पाहताच त्यांनी एक अविश्वसनीय धाडसी निर्णय घेतला. आपल्या लहानग्या दामोदरला पाठीशी घट्ट बांधलं, आपल्या घोड्यावर स्वार झाल्या आणि जयशंकरचा जयघोष करत थेट शत्रूच्या छावणीतून बाहेर पडल्या. विचार करा, अवघ्या चोवीस तासात एकशे दोन मैलांचा प्रवास, हे अशक्य वाटतं, पण त्यांनी ते करून दाखवलं.
झाशी हातातून गेली होती, पण लढा संपला नव्हता. खरं तर इथूनच त्यांच्या आयुष्याचा तो अध्याय सुरू झाला, जिथे त्या इतिहासाच्या पानांवरून थेट एका दंतकथेत रूपांतरित झाल्या. कल्पीला पोहोचल्यावर त्यांनी तात्या टोपे आणि रावसाहेब पेशव्यांना सोबत घेतलं. त्यांनी पुन्हा एकदा सैन्य उभं केलं आणि ग्वालियरसारखं महत्त्वाचं शहर जिंकून दाखवलं. हे दाखवून देतं की त्या केवळ लढवयाच नव्हत्या, तर एक कुशल रणनीतिकार सुद्धा होत्या.
पण इंग्रज स्वस्थ बसले नाहीत. ह्यू रोजने थेट ग्वालियरवरच हल्ला केला. अठरा जून अठराशे अठ्ठावन्न ही ती निर्णायक लढाई आणि याही वेळी राणी लक्ष्मीबाई स्वतः आघाडीवर होत्या, ग्वाल्हेरच्या पूर्वेकडील भागाचं रक्षण करत.
शत्रूंना भेदून पुढे जात असताना वाटेत एक ओढा आला. त्यांचा नवीन घोडा हट्टी होता, त्याने उडी मारायला नकार दिला आणि नेमका त्याच वेळी इंग्रजांनी त्यांना घेरलं. त्यांनी पुरुषी वेश घातला होता, त्यामुळे त्यांना कोणी ओळखलं नाही. पण त्या शेवटच्या श्वासापर्यंत लढल्या आणि अखेर गंभीर जखमी होऊन खाली कोसळल्या.
त्यांच्या विश्वासू सेवकांनी त्यांना जवळच्याच एका आश्रमात नेलं. तिथे त्यांनी शेवटचा श्वास घेतला, पण जाताना एकच इच्छा व्यक्त केली की त्यांच्या देहाला शत्रूचा हात लागता कामा नये. कवी भारा तांबे यांनी त्यांच्या या अतुलनीय पराक्रमाला किती सुंदर शब्दांत श्रद्धांजली वाहिली आहे. हे शब्द ऐकून आजही अंगावर काटा येतो.
त्या गेल्या तेव्हा त्यांचं वय होतं फक्त तेवीस वर्ष. इतक्या लहान वयात त्या अमर झाल्या. पण त्या जाताना एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी सोडून गेल्या की एकोणीसाव्या शतकातली एक राणी, तिचं शौर्य, तिचं बलिदान आजही स्वातंत्र्यासाठी, न्यायासाठी लढणाऱ्या प्रत्येकाला इतकी प्रेरणा का देत राहतं? यावर विचार करायला हवा.